Jalna लोकसभेसाठी यंदा रेकॉर्ड ब्रेक असं सत्तर टक्के मतदान झाले. जिल्ह्यात सहाही विधानसभा मतदारसंघात उत्साहात सरासरी पासष्ट ते सत्तर टक्के मतदान झाल्याची नोंद आहे. मात्र भाजपच्या हमखास निवडून येणाऱ्या जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवे यांच्या विजयी षटकाराबद्दल उलटसुलट चर्चा सुरू झाली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सत्ताधारी महायुतीच्या विरोधात समाजामध्ये असलेली संतापाची लाट मतपेटीच्या रूपातून उमटल्याचं बोललं जात आहे. त्याचा फायदा थेट काँग्रेस उमेदवार कल्याण काळे यांना झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे दानवेंसोबत दगाफटका होणार असल्याच्या चर्चांना पेव फुटला. मात्र हा दगाफटका भाजपच्या आमदारांना स्वस्तात पडणारा नाहीये. सहा पैकी जालना विधानसभा मतदारसंघ सोडला तर तीन भाजप आणि दोन शिवसेना शिंदे गटाकडे आहेत. भोकरदन जाफराबादमधील संतोष दानवे, बदनापूर नारायण कुचे, तर फुलंब्री विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी हरिभाऊ बागडे करतायत. तर सिल्लोड सोयगाव अब्दुल सत्तार आणि पैठणमधून संदीपान भुमरे आहेत. कैलास गोरंट्याल हे एकमेव काँग्रेसचे जिल्ह्यातील आमदार आहेत. बहुतांश विधानसभा मतदारसंघात मतांचा टक्का वाढलाय. साहजिकच भाजपा आणि महायुतीच्या उमेदवारांच्या कामगिरीकडे आणि त्यांच्या मतदारसंघातून रावसाहेब दानवे यांना झालेल्या मतदानाकडे विशेष लक्ष असणार आहे. सर्वाधिक मतदानाची नोंद भोकरदन जाफराबाद या आमदार संतोष दानवे यांच्या मतदारसंघात झाल्याचं समजतंय. या मतदारसंघात सत्तर टक्के मतदान झालंय. फुलंब्री, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद विधानसभा मतदारसंघातून रावसाहेब दानवे यांना किती मताधिक्य मिळतं यावर विद्यमान आमदारांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे पैठणचे आमदार आणि मंत्री असलेले संदीपान भुमरे सिल्लोड सोयगाव अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघातील दानवेंना मिळालेल्या मतांवर विशेष नजर असणार आहे. सत्तार यांनी यावेळी मित्रधर्म न पाळल्याची चर्चा संपूर्ण मतदारसंघात होताना दिसते. दुसरीकडे पैठणचे आमदार संदीपान भुमरे हे स्वतः छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार असल्यामुळे त्यांची संपूर्ण यंत्रणा तिकडे राबत होती. याचा फटका पैठणमध्ये रावसाहेब दानवे यांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच रावसाहेब दानवे यांना यावेळी काही दगाफटका झाला तर भाजप आणि महायुतीच्या आमदारांचं भवितव्य ही धोक्यात येईल एवढं मात्र निश्चित. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.